Audio Jungle. Audio Jungle.
Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. कर्जत तालुक्यातील दुसरी दिवाळी केंद्र सरकारतर्फे आनंदाचा शिधा वाटप. कर्जत तालुक्यात अनेक गावामध्ये केंद्र सरकारचा संकल्प राबवण्यात आला. अयोध्या येथे राम मंदिराचे बावीस जानेवारी रोजी लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या दोन्हीचे औचित्य साधून अहमदनगर दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील, आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते आनंदाचा शिधा वाटप कार्यक्रम ताजू, तालुका कर्जत येथे आज सकाळी संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती अहमदनगर जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, जिल्हा परिषद सदस्य शांतीलाल कोपनार, दादासो सोनमाळी, सरपंच ताजू तळवडी शिवाजी बरकाडे, उपसरपंच सागर कांबळे, जिल्हाध्यक्ष सरपंच परिषद विलास जांभूळकर, चेअरमन देविदास दराडे, ग्रामपंचायत सदस्य एकनाथ दराडे, चेअरमन अरमान दिगंबर दराडे, उपसरपंच संतोष हाके, दादा दराडे, भाजप अल् अल्पसंख्याक अहमदनगर उपाध्यक्ष अल्ताफ गुलाब शेख, किसन बरकाडे, देविदास पांडोळे, सखाराम बरकाडे, हिरामन हाके, भिवा हाके, माजी सरपंच नानासाहेब पांडोळे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
येत्या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या भव्य दिव्य अशा मंदिराचं अयोध्येतलं उद्घाटन आणि त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची स्थापना आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे आणि त्या निमित्ताने देशभरामध्ये दुसरी दिपावळी साजरी होत आहे. आणि सर्व होत असताना दुसऱ्या दीपावलीचं साजरीकरण आपल्याला भव्य करण्यासाठी आपल्या राज्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब, आपल्या भागाचे जिल्ह्याचे खासदार लाडके लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, आपल्या सर्वांचं आवडतं नेतृत्व माजी मंत्री आणि विधान परिषदेचे आमदार नामदार राम शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून हा भव्य दिव्य असा कार्यक्रम होत असताना आपल्या ताजू गावामध्ये दुसरी दीपावली साजरी करण्यासाठी खासदार साहेबांनी विशेष असं एक परिक्रम राबवून आपल्या ताजू गावाला साखर वाटप आणि डाळ वाटप करण्याचं ठरवलेलं आहे.
मी आहे की पिचकारी मारायची तसंच धर, तसंच धर, तसंच धर. हळूहळू कर माझा.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आपल्याले आपल्या जिल्हा बँकेचे आपले संचालक आमचे मित्र अंबादासजी पिसाळ, आमचे दुसरे मित्र दादासाहेब सोनमारे, या गावचे सरपंच शिवाजीराव बरकडे, उपसरपंच सागर कांबळे, आताच उपस्थित झालेले मंगेशदादा जगताप, वाल्मिकराव साबळे आणि सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले चेअरमन, व्हाईस चेअरमन, सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतचे सर्व विद्यमान सदस्य आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले या गावचे ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, अत्यंत गोड असा हा कार्यक्रम साजरे होत असताना आपण सर्वजण या निमित्ताने प्रचंड संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे सुजयदादा.